नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. Shri Samarth विचार दीपावली विशेषांक 2025 यासाठी हा व्हिडिओ आहे. रायगड अलिबाग इथून हा दीपावली विशेषांक प्रसिद्ध होत असतो. महाराष्ट्रासह राज्याबाहेरील प्रख्यात साहित्यिक विचारवंत यांनी आपलं विविध स्पर्शी साहित्य पाठवून या Diwali अंकाला वेगळीच उंची आणि ओळख दिलेली आहे. चोखंदळ वाचकांनी नेहमीच पसंती दिलेल्या लोकप्रिय Shri Samarth विचार विशेषांकाने जिल्हा राज्यातील नवोदित साहित्यिकांनाही प्राधान्यक्रम दिलेला आहे. आणि या वाचनीय परंपरेतील यावर्षी 2025च्या दीपावली विशेषांकात मात्र शीर्षकपर विषय न ठेवता, म्हणजे कुठलाही एक विषय त्यांनी दिलेला नाही आहे. सर्वकष मुक्तछंदी कथा, kavita, विनोदी कथा, वैचारिक lekh यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. त्यासाठी ख्यातनाम साहित्यिक यासह नवोदितांनी आपलं साहित्य पाठवण्याचं आवाहन त्यांनी केलेलं आहे. प्रथम येणाऱ्या कथा, lekh, कवितांना प्रथम प्राधान्य दिलं जाईल. उत्कृष्ट lekh, कथा, कवितांना सन्मानित करण्यात येणार आहे. केव्हापर्यंत पाठवायचं साहित्य? तर 20 सप्टेंबर 2025 या तारखेपर्यंत आपल्याला आपलं साहित्य पाठवायचं आहे. त्यासाठी ईमेल ID आणि व्हॉट्सॲप नंबर हा आणि त्याचप्रमाणे पत्ता या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. हे आवाहन रत्नाकर पाटील, अलिबाग, रायगड हे जे संपादक आहेत या दीपावली विशेष अंकाचं, यांनी हे आवाहन केलेलं आहे. तर खूप शुभेच्छा या विशेष अंकासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओ. नमस्कार.